नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं काव्या पार्थ आणि जीवा या दोघांना घाईघाईमध्ये जाताना तिने पाहिलेलं असतं आणि तिने पार्थला फोन केलेला असतो आणि ती विचारते की अहो पार्थ, तुम्ही कुठे आहात? पार्थ म्हणतो आम्ही नंदिनीला पिकअप करायला चाललो आहे. इतक्यात जीवा म्हणत असतो जर नंदिनीला काही झालं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, असं काळजीपोटी तो पार्थला म्हणत असतो आणि पार्थ ड्रायव्हिंग करत असतो. हे दोघंही नंदिनीला वाचवण्यासाठी तिकडे गेलेले असतात. दीपकने नंदिनीचा जीव धोक्यात टाकलेला असतो, कारण आज तो तिचा जीव घेणार असतो हे त्याने फायनली ठरवलेलं असतं. त्याप्रमाणे त्याने तिला बांधून ठेवलेलं असतं आणि तो म्हणतो की तू माझी नाही झाली तर कोणाचीच नाही होणार आणि तुझा आजचा शेवटचा दिवस आहे, तुझा जीव घेण्यासाठी तुझा नवराच समर्थ राहील, तो आल्यानंतर त्याच्या हातूनच तुझा जीव जाणार आहे, असं तो तिला म्हणत असतो. आणि त्याने तिला एका स्टूलवरती बांधून ठेवलेलं असतं, तोंड वगैरे पूर्ण बांधून त्याने व्यवस्था केलेली असते. पार्थ आणि जीवा हे दोघंही घाईघाईने नंदिनीकडे यायला निघतात. जीवा दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तर पाहूयात येणाऱ्या एपिसोडमध्ये जीवा नंदिनीचे प्राण कसे वाचवणार आहे आणि ते दोघं पुन्हा एकत्र येणार आहेत.